नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, एक ऑगस्टपासून सर्वांना खुशखबर. चोवीस जुलै गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी ladakibahin योजना आणली होती. मात्र आता वेगवेगळ्या अटी आणि कारणांमुळे लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे राज्यातील लाखो लाडक्या बहिणींमध्ये नाराजी आहे. याच नाराजीचा फटका आगामी स्थानिक निवडणुकीत बसू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत नो चाळण नो गाळण असं धोरण स्वीकारलं. त्यामुळं लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा कधी होणार याकडे राज्यातील महिलांचे लक्ष लागले होते. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार येत्या आठ दिवसात जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. येत्या पाच ऑगस्टपर्यंत पंधराशे रुपये राज्यातील महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की जुलै महिन्यातील तेराव्या हप्त्याचे छत्तीसशे कोटी रुपये लाडक्या बहिणींकरता डीबीटीवर पाठवले आहेत. लवकरच लाभार्थी महिलांना त्यांचे पैसे मिळतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विदर्भातील पंचावन्न प्रगतशील शेतकऱ्यांचा एकदिवसीय अभ्यास दौरा ॲग्रोव्हिजन फाउंडेशनच्या पुढाकारातून बारामती येथे यशस्वीरित्या पार पडला. या दौऱ्याचा प्रमुख उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग करून कृषी क्षेत्रात होणाऱ्या बदलांचे प्रत्यक्ष निरीक्षण व ज्ञान मिळवणे हा होता. केंद्रीय मंत्री आणि ॲग्रोव्हिजनचे प्रमुख मार्गदर्शक नितीन गडकरी यांच्या प्रेरणेने आयोजित या अभ्यास दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांनी बारामती कृषी विज्ञान केंद्रातील ए आय तंत्रज्ञानाने विकसित ऊसाच्या मॉडेल प्लॉटला भेट दिली. या ठिकाणी प्रगतशील शेतकरी सुनील भगत आणि आदित्य भगत यांच्या एकरी एकशे चाळीस टन उत्पन्न देणाऱ्या ऊसाच्या शेतीमुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई महानगरपालिका लवकरच प्रमुख रुग्णालयांमध्ये आरोग्य व्यवस्थापन माहिती प्रणाली लागू करणार आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितले की ही डिजिटल प्रणाली पंधरा ऑगस्ट रोजी किंवा त्यापूर्वी सुरू होईल. सुरुवातीला ही सुविधा मुंबईतील प्रतिष्ठित के ई एम रुग्णालयांसह उपनगरीय रुग्णालये आणि प्रसूतिगृहांमध्ये लागू केली जाईल. एच एम आय एस हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जे रुग्णांची माहिती, चाचणी अहवाल, औषध इतिहास आणि संपूर्ण उपचार प्रक्रिया इलेक्ट्रॉनिक पद्धतीने रेकॉर्ड आणि ट्रॅक करण्यास सक्षम आहे. या प्रणालीच्या अंमलबजावणीमुळे डॉक्टरांना रुग्णांच्या उपचाराचा एकूण डेटा एका क्लिकवर मिळणार नाही, तर रुग्णांना फाईल्स किंवा अहवाल वारंवार घेऊन जाण्याच्या त्रासातूनही मुक्तता मिळेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा अचानक राजीनामा दिल्लीत राजकीय भूकंप निर्माण करणारा ठरला असून या घडामोडीमुळे मोठ्या उलथापालथीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राजनाथ सिंह, नितीश कुमार आणि हरिभाऊ बागडे यांची नावे नवे उपराष्ट्रपती होण्यासाठी चर्चेत आहेत. तर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सप्टेंबरमध्ये मोठे राजकीय घडामोडी होणार असल्याचा दावा केला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, बिहारमध्ये भाजप नितीश कुमार यांच्यातील तणाव वाढलेला असून भाजप नितीश यांना उपराष्ट्रपती पदाची ऑफर देऊन बिहारमध्ये सत्ता मजबूत करण्याचा डाव टाकू शकते.